अध्यक्ष महाराज, आम्हाला जेव्हा सत्तावीस पर्यंतचं कामकाज मिळालं, आज आपण आहोत वीस तारखेला. अध्यक्ष महाराज, वीस तारखेपर्यंत आम्ही आहोत, मग वीस तारखेपर्यंत आहोत तर मग सत्तावीस पर्यंत कामकाजाचं पहिलेच कसं अंतिम आठवडा प्रस्ताव आला, हा एक प्रश्न आहे अध्यक्ष महाराज. आज अध्यक्ष महाराज, दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की काल पण तुम्ही सभागृह तहकूब केलं. अध्यक्ष महाराज, आमच्या दोनशे त्र्याण्णवचे प्रस्ताव अजून तसेच पडलेले आहेत. शासनाचं बजेटचं काम संपलं आणि जनतेचे प्रश्न बाजूला राहायचेत का? मला थोडंसं याच्यावर गांभीर्याचं गांभीर्याने मुख्यमंत्री महोदय.
ची मूळ इन्फॉर्मेशनच चुकीची आहे. सत्तावीस पर्यंत कार्यक्रम कधीच दिला नाही.
सव्वीस.
हा कार्यक्रम माझ्या हातामध्ये आहे सव्वीस पर्यंत. नानाभाऊ तुम्ही काय करतात, तुम्ही तुम्ही आता आहे ना सव्वीस पर्यंत, तुम्ही काय, तुम्ही बैठकीला उपस्थित राहत नाही. अध्यक्ष म्हणून तुम्ही महाराष्ट्रभर फिरता, ज्या बैठकीत उपस्थित राहायचं तिथे राहत नाही आणि नंतर प्रश्न उपस्थित करता. हे सगळं नीट नीट नानाभाऊ जे ठरलं त्याप्रमाणेच कामकाज चाललेलं आहे. कुठेही कामकाज वेगळ्या पद्धतीनं चाललेलं नाही. हो आहे ना, दिलं ना कामकाज, दिलंय ना तुम्हाला, बघा ना सव्वीस पर्यंत कामकाज आहे. अरे म्हणूनच बाबा, म्हणूनच अंतिम आठवडा प्रस्ताव आधी घ्यायचा ठरला, कारण शेवटचे दोन दिवस हे संविधान गौरव चर्चेचे दिले आपण, आणि म्हणून त्याच्या आधी अंतिम आठवडा प्रस्ताव संपला पाहिजे उत्तरासहित, म्हणून आपण अंतिम आठवडा प्रस्ताव आज घेतलेला आहे.
लक्षवेधी क्रमांक तीन.
एक एक त्याच्या आधी एक निवेदन करून घेतो, एक छोटं निवेदन आहे. नानाभाऊ नव्हते ना, ते आपला अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र फिरत होते, सल्लागार समितीला आलेच नाही, तेव्हा होते ना पण तुम्ही अध्यक्ष. एक निवेदन आहे.
निवेदन.
महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा राज्याचा सर्वोच्च नागरी पुरस्कार महाराष्ट्र शासनामार्फत दरवर्षी देण्यात येतो. या पुरस्काराचे स्वरूप रक्कम रुपये पंचवीस लक्ष, मानपत्र, मानचिन्ह व शाल असे आहे. दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्याचा सर्वोच्च पुरस्कार देण्याबाबत मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या निवड समितीच्या बैठकीमध्ये महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस पुरस्काराकरता श्री राम सुतार, ज्येष्ठ शिल्पकार यांच्या नावास सर्वानुमते मान्यता देण्यात आली आहे. या ठिकाणी सांगितलं पाहिजे की श्री राम सुतार साहेब यांचं वय शंभर वर्ष.